तीनशे एकसष्ट. आज मेरे जिंदगी में इतना पुराना ऐतिहासिक अखंड हरिनाम सप्ताह में आज मेरे एंट्री होती. साडेतीनशे वर्ष झाले आज. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी त्या काळात केलेला उभा हा सप्ताह. मिस्टर म्युझिक मास्टर, तुम्ही आवाज कमी करू नका, आवाज द्या, थोडासा मोकळा आवाज द्या, आवाज द्या. साडेतीनशे वर्ष झाले बाबा, साडेतीनशे वर्ष झाले आपल्या अखंड हरिनाम सप्ताहाला. कशासाठी तुम्ही एवढा खर्च केला हो? एवढ्या वर्षापासून तुम्ही खर्च करत आला, तुमचे पूर्वज खर्च करत आले अखंड हरिनाम सप्ताहामध्ये. काहीतरी विचार केला का एवढा अखंड हरिनाम सप्ताह नेमकं आठ दिवस करायचा, कीर्तनकारांना एवढे पैसे द्यायचे, या गायक वादकांना एवढे पैसे द्यायचे, पंक्तीला एवढे पैसे द्यायचे, एवढा उत्सव करायचा, यात बदल काय? काय चेंज करायचंय आपल्याला, काय बदल करायचा आहे? हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. टाइमपास म्हणून कोणताच काम करू नका, कोणतंच काम करू नका. त्याचा फायदा काहीतरी झाला पाहिजे आपल्या समाजाला, आपल्या माणसाला, आपल्या पुढच्या पिढीला. छत्रपती शिवाजी महाराज असेल, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असतील, आमचे ज्ञानेश्वर माऊली असतील, आमचे जगद्गुरु तुकाराम महाराज असतील, अडीच हजार वर्षापूर्वीचे आमचे चंद्रगुप्त मौर्य असतील, एक हजार सत्याऐंशी वर्षापूर्वीचे आमचे राजे शिलाहार भोज असतील, आमचे महाराणा प्रताप असतील, आमचे पृथ्वीराज चव्हाण असतील, आमचे अशोक सम्राट असतील, नाहीतर आमचे दीडशे वर्षापूर्वीचे भगतसिंग राजगुरू सुखदेव असतील. या सगळ्या महापुरुषांनी का संघर्ष केला माहिती का? अनमोल वाक्य आहे का? अनमोल वाक्य. त्यांनी स्वतःच्या आयुष्याची राख रांगोळी यासाठी केली की भविष्यातली तुमची आमची पिढी सुखाने जगावा, तुम्ही आम्ही सुखाने जगावा, नांदावा म्हणून. मग मला बाबा आता एका प्रश्नाचं उत्तर द्या, तुमच्या भविष्यातल्या पिढ्या अशाच सुखाने जगतील यासाठी आज तुम्ही काय संघर्ष करणार आहात? मिस्टर राठोड सर, सवाल छोटा है लेकिन जवाब के पीछे संघर्ष बहुत बड़ा है. आज काय करणार आहे तुम्ही? नारायणाच्या गादीवर विनोद ऐकणार आहेत का टाइमपास करणार आहेत का मनोरंजन म्हणून अखंड हरिनाम सप्ताह उभे करणार आहात? आमच्या संतांनी झोपलेल्या मस्तकाला जाग करण्यासाठी ही गादी जन्माला घातलेली आहे.
व्यर्थ काही जाऊ देऊ नका, व्यर्थ काही जाऊ देऊ नका. इमानदारीने वर हात करा. तुमच्या गावातले सीमेवर लढण्यासाठी आर्मीमध्ये भरती झालेले मुलं किती आहेत, त्या मुलांच्या आईवडिलांनी वर हात करा. मला बघू दे जरा, आहे का कुणी? वर हात करा आणि बघू द्या ना मग मला. एक तुमचा मुलगा, तुमचा भाऊ आहे, ते लेकरासाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्याचं लग्न झालं का भाऊ? त्याला ज्यांनी मुलगी दिली तिच्या आईवडिलासाठी टाळ्या वाजवा. का माहिती का? प्रथा झाली, परंपरा झाली. सीमेवर लढायचं, उद्या गोळी लागली, आमच्या मुलीने कपाळावरचं कुंकू पुसून आयुष्यभर कसं एकटीने जगावा. रणांगणातल्या योद्ध्याला मुलगी द्यायला सुद्धा वाघाचं आणि वाघिणीचंच काळीज लागतं. सोपी गोष्ट नाही, सोपी गोष्ट नाही. आता अशा आई वडिलांनी वर हात करा. तुमच्या गावातला एखादा वारकरी संप्रदायाची सेवा करणारा आळंदी पंढरपूरला कीर्तनकार, गायक, वादक आहे का तुमचा? अजून कोणाचा आहे? नाही दुसरा कोणी? टाळ्या वाजवा आमच्या बाबासाठी. नाही, अरे आमच्या भारत मातेची सेवा आजपर्यंत कुणी केली असेल ना सीमेवर? शेतकऱ्याचाच मुलगा आहे. आणि वारकरी संप्रदायाची आमची संतांची सेवा करणारा सुद्धा शेतकऱ्याचाच मुलगा आहे. येऊ द्या या रणांगणात मुलं येऊ द्या, हा, नाहीतर आम्हाला ब्रेक मारलंयच की. फिरोज खान, राजीव गांधी ही खानाची खानावळ आपल्याने पदरावर घेतली, पदरात घेतली आणि आपलं आडनाव त्यांना दिलं आणि आपल्या पदराखाली हा राजीव गांधींनी ब्रेक लावला. राठोड सर आपल्याला राजीव गांधीनं हिंदूला फक्त हम दो हमारे दो, इकडं मात्र पटांगणी, हम चार पाच हमारा कारखाना. नाही नाही, मला मुद्दा हा सांगायचा आहे, फक्त हिंदूलाच का ब्रेक लावलं तुम्ही? का ब्रेक लावलं? पंचावन्न ते छप्पन राष्ट्र इस्लाम राष्ट्र आहेत आणि आमचा भारत देश सुद्धा अजून त्यांना काबीज करायचा आहे. बांगलादेशची जी आज परिस्थिती झाली ना, असेच आमचे पुढारी, आमचे राज्यकर्ते, आमचे गाव, तालुका, देश, राज्य चालवणारे पुढारी राजकारणात जर असे गाफील राहिले, तुम्ही जर आम्ही जर गाफील राहिले ना, पळायला जागा नाही सापडणार. मालेगावला जाऊन बघा, संध्याकाळच्या सहाच्या पुढे रस्त्याने फक्त प्रवास करा, नाही तुमच्या पेकडात लात पडली आणि तुम्हाला जर लुटलं ना, माझं नाव घेऊ नका. मालेगाव, वर्धा, छोटं पाकिस्तान झालंय ते. कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्रातलं आहे. शंभर दीडशे किलोमीटर अंतरावर पलीकडं. जिथं त्यांची लोकसंख्या वाढली, बरबाद. मला विरोध कोणाला करायचा नाही, मला विरोध कशाला आहे? अरे ज्यांना तुम्ही ग्रंथ म्हणता, ज्यांना तुम्ही विद्वान शास्त्र पुस्तक म्हणता ना, ते जर माणसं मारायचं शिकवत असतील ना, तर असे पुस्तक जाळलेले बरे. काय जाळलेलेच बरे ना. काय सांगायचं आहे मला? आमच्या भारताला स्वातंत्र्य मिळालंय पंच्याहत्तर वर्ष झालं. सरपंच, आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालंय पंच्याहत्तर वर्ष झालं. मला प्रश्न एकच पडलाय, कोणाच्या हातातून मिळालं आणि कोणाच्या घशात गेलं? कोणतं DharmaJagruti करायची आम्हाला? कोणाच्या घशात गेलंय? राजकारणाचं काय चाललंय ते कळा नाही. हे मग तिथून वळत होतो मी, खाली उतरलो, थोडस दोन पावलं पुढे गेलो. चार चार पाच मिनिटं आम्ही वाट पाहिली, हाच मार्ग आहे का तुमच्या गावाला जाणारा, का हा कुठल्या पांदीतला आहे का? आज एवढं विज्ञान युग पुढे गेलंय. आज तुमच्या गावाची लोकसंख्या किती? पन्नास उंबरा आहे आम्हाला कळायला. पाचशे पाचशे सहाशे. मग पाचशे सहाशे माणसं जिवंत असताना सुद्धा आपल्या गावाला यायला असा भंगार रस्ता का? नाही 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 सरपंच, तुम्ही तुमच्या अंगावर लुटून घेऊ नका. आणि आपल्याला करता येत नसताना सरपंच पदाला कोणी उभा सुद्धा राहू नका. तुम्ही मतदानही करू नका आणि मतदानही घेऊ नका. आता मला कीर्तनकार म्हणून तुम्हीच बोलवलंय, मला काय तुमच्या विरोधात बोलायचं नाही, मला सत्य बोलायचंय, सत्य. अरे साडेतीनशे वर्ष झाले ना तुमच्या गावात सप्ताह चालू आहे, विज्ञान युगात जगताय ना. आज मोबाईल आहे, इंटरनेट आहे. आपल्या गावचा जर तीन किलोमीटर दोन किलोमीटर अंतराचा जर रस्ता होत नसल, कोणत्या पुढाऱ्याने आतमध्ये यायचं काय काम आहे? कोणती निवडणूक असू द्या, तुमच्या सहित सरपंच कोणालाच आतमध्ये येऊ द्यायचं नाही. दळणवळण नकोय का तुम्हाला? अरे आपल्या गावात, आपलं गाव कोणत्याही डोंगरात असू द्या, कोणत्या डोंगरात असू द्या, पण डोंगराच्या काठाला वसलेलं एक छोटीशी वस्ती जरी तिथून जर डांबरी रस्ता झाला ना, ते शहर व्हायला वेळ लागत नाही.
ते शहर व्हायला वेळ लागत नाही. दळण वळण जर तुमचं वाढलं, तुमचं इन्कम वाढलं, तुमचा पैसा वाढला, तुम्हाला तुमचे मुलं शिकवण्यासाठी वेगवेगळ्या देशात, राज्यात, राष्ट्रात, विद्यापीठामध्ये तुमचे मुलं पाठवता येतील. आपले जर रस्ते नीट नसतील, तुम्हाला इन्कमच नसेल, भरता का चार चार आणि पाच पाच आणि एक एक लाख रुपये फी शाळेमध्ये? हाय ताकद तुमच्यात? हाय का ताकद? आणि रस्ते करा, महागाई वाढू द्या, इन्कम निघू द्या चांगलं. अरे कापूस भरल्यानं कांदे भरलेले जर तुमच्या ट्रका याच्या बाहेर जात नसत्याने इथंच वाटणीवर पांदीवर पलटे होत असते, तुम्हाला का डेखळ भेटन का? काय भेटायचं? पंच्याहत्तर वर्ष झालं आज आम्हाला स्वातंत्र्य मिळालंय. कोणाच्या घशातून गेलंय आणि कोणाच्या घशात गेलंय याचाच आम्हाला अजून तपास लागाना. विढाला विढाला.